नमस्कार, सध्या निवडणुकीचा फ्लेवर चालू आहे आणि यासाठी आपण आलेलो आहोत बसस्टँड या ठिकाणी आणि आपण लोकांचे मतं जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांच्या पसंतीचा आमदार कोण.
मामा भोळे.
पक्का डायरेक्ट लॉक कर द्यायचे?
लॉक.
का बरं राजूमामा भोळेच का बरं पाहिजे?
चांगल्या योजनाच जे जास्त झाल्या, योजना चांगल्या झाल्या बुवा. रस्ते झाले, पहिले रस्ते नव्हते. सर्व काही ज्या समस्या होत्या होत आल्या. फक्त नोकरीच्या ज्या लोकांना काही नोकरी लागली ना, आता ते पुढच्या टायमाला होतील ते नवीन.
झाली आहे ते 10 वर्षात सगळ्यांना माहीत पडलं की रस्ते कुठून तयार झालेले आहे. 25 वर्षापासून काँग्रेसची सत्ता होती, 30 वर्षापर्यंत एक रोड तयार झालेला नव्हता, कुठल्या योजना लागू नव्हत्या, कुठला बचत गट नव्हता. जोपर्यंत ही महायुतीची सरकार बसली आहे तर सगळे कर्ज मिळायला लागले. हो, बचत गटचे पैसे भेटायला लागले, लाडकी बहीणची योजनाच्या मध्ये पैसे टाकण्यात खात्यात सुरुवात झाली. जे काही माणसं दारू पिऊन घरचे काही सुरक्षित म्हणजे पोच काही घरात देऊ नाही शकत बुवा, त्यांना सरकार आज त्यांच्या बहिणीला पैसे पुरवते. त्यांच्यात त्यांचं निदान होतं, त्यांचा एक महिन्याचा किराणा होतो, त्यांचं घर चालतं. त्यामुळे महायुतीची सरकार येणार आहे आणि राजू मामा भोळे हे प्रचंड मतांना विजय होणार आहे.
काय वाटतं, कोण येईल तिकडे?
आता कोण सांगू आता?
आप्पा पाहिजे का मामा पाहिजे?
<laughs> आता कोण सांगू भाऊ?
आप्पा एक आहे आणि एक बाबा आहे, गुलाबराव पाटील एक आणि गुलाबराव देवकर आहे.
मग दोन्हीचं एकच नाव आहे. निशाणी काय आहे? निशाणी जे निशाणी राहील तर मग त्यावरच ठेवसत ना दादा. हा.
तुतारी एक आहे आणि एक कमळ आहे.
कमळ आहे का? कमळ दिसत ना, मग आता काय करा?
कमळच का?
हो, कमळ दिसत ना.
बोला.
कमळच आहे दादा, आमनी बी. आम्ही सुरत नाही येतस. हां हां.
तरी बी कमळच आहे.
कमळ आहे आमना मोदीच आहे ना दादा.
4-4 हजार रुपया जो पगार दाडा.
जळगावमध्ये फक्त रस्ता हा एकच प्रॉब्लेम नाही आहे, तर जळगावमध्ये आपले जे काही MIDCचा जो हे आहे, म्हणजे आपल्या इथले जे मुलं आहेत किंवा आपला जो ब्रेन ड्रेन होतो आहे, कारण हा जो आहे हा शैक्षणिक विभागातला एक ज्याला आपण तोटा म्हणू तसं झालेलं आहे की जळगावचं सगळं जो काही ब्रेनवाले म्हणजे जे हुशार मुलं आहेत ते सगळे पुणे मुंबईकडे किंवा नाशिककडे वळत आहेत जॉबसाठी. तर त्या दृष्टीने जर प्रयत्न झाले तर खऱ्या दृष्टीने विकास झालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल.
ताई, एक नागरिक म्हणून आपण काय सांगाल, विकास झालेला आहे का नाही झाला आहे?
झालेला आहे विकास, नाही झाला आहे असं बी नाही म्हणता येणार आपल्याला. आपल्याकडे खूप वर्ष झाले विकास उलट पडून होता. खूप खड्ड्यामध्ये जळगाव की जळगावात खड्डे हे समजत नव्हतं, पण आता बऱ्यापैकी कामं कव्हर झाले, तरी अर्धा अजून विकास व्हायचा बाकी आहे. अर्धा विकास झाला तर तेव्हा समजू आपण की पूर्ण विकास झाला आहे बाबा असं, कारण अजून बी काही इतके पाहिजे तसे रस्ते क्लिअर नाही आहे, पण बऱ्यापैकी कव्हर आहे.
बऱ्याच वर्षापासून जे आपली अपेक्षा होती, म्हणजे काहीच बदल होत नव्हता जळगावमध्ये, निदान 10 वर्षात काहीतरी वाटतंय ना रोड झाले म्हणून?
हो हो हो, गेल्या आता एवढ्या 1, 2, 3 वर्षापासून चांगला ग्रोथ पकडला आहे जळगावने आणि चांगले कॉन्क्रीट रस्ते होत आहेत, त्याबद्दल समाधान तर आहेच.